हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला, काल लाईव्ह आलो होतो अचानक, तर बऱ्याच ताईंनी सपोर्ट केला, म्हणजे बऱ्याच ताई आल्या त्या जॉईन झालेल्या होत्या. तर आता जेव्हा पण लाईव्ह येऊ तेव्हा आम्ही आधी पोस्ट टाकू. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पण साड्या काही दाखवते, काही नवीन पॅटर्न आहे, तर आपण बघूया. तर तुम्हाला आता पहिलेच आहे ना बांधणी पॅटर्न दाखवते.
हो, बांधणी.
हे बघा बांधणी पॅटर्न, तर डिझाईन ही खूप छान आहे आणि यामध्ये पण कलर एक से बढ़कर एक आहे. कलर सगळे दाखवते, एक साडी ओपन करून दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला सगळे काही कलर दाखवते कोणते कोणते आहे. साडीचा पोत एकदम सुळसुळीत आहे आणि बघू शकता संपूर्ण साडी. आणि साडीच्या काठाला बघा स्टोन आलेले आहे आणि याचा कलर गुलाबी आलेला आहे, राणी कलर.
राणी पिंक कलर आहे, राणी पिंक कलर आहे. आणि साडीचं सूत म्हणजे एकच नंबर आहे ताई. साडीची क्वालिटी आणि सूत बघून साडी घ्या साडीचं. आणि साडी जेव्हा आपण घालू ना, जेव्हा टीच करू ना, तेव्हा ही स्टोन सुद्धा इतकी छान येणार आहे, अशी नाजूक साजूक येणार आहे आणि मस्त. आणि स्टोन आहे त्याला, पूर्णपणे स्टोन आहे त्याला.
अंगावर घातल्यानंतर एकदम छान, म्हणजे दिवसभर आपण कंटाळणार नाही.
कंटाळा नाही करणार. आणि मी यूज केलेली साडी पण आणलेली आहे, ती पण दाखवते. अजिबात अंगावर आहे का नाहीच. आणि प्रियांका म्हणते तू मम्मी या साडीत खूप बारीक दिसू राहिली आहे, तर ही साडी पण तुमच्यासाठी आणलेली आहे मी.
हे बघा, अंगावर टाकल्यानंतर पण खूप छान दिसते.
काल पण भरपूर गेले आपल्या.
आणि यामध्ये पण तुम्हाला आता कलर दाखवते, याचा ब्लाऊज पीस पण बघायचा आहे ना, तोही दाखवते. व्हिडिओ संपूर्ण बघा. हे बघा अंगावर एकदम छान, एकदम मस्त वाटते, एकदम हलकी फुलकी. चला तर आता तुम्हाला संपूर्ण साडी बघून घ्या.
साडीची क्वालिटी एक नंबर आहे. साडीचं सूत बघा, साडीचं सूत किती सुंदर आहे. म्हणजे अंगावर घातल्यानंतर इतकी सुंदर वाटणार आहे का आपल्याला असं वाटणार आहे का साडीला वजन नाही. आणि साडीचा कपडा क्वालिटी जेव्हा आपण अंगावर घालतो तेव्हा आपल्याला कळतं का क्वालिटी कशी आहे. अंगावर घातल्याशिवाय तर काहीच कळत नाही का.
हे बघा साडीचा ब्लाऊज पीस आलेला आहे हा, आणि ब्लाऊज पीस प्लेन आहे, पण ब्लाऊज पीसचं कापड पण खूप छान आहे. आणि इथे पण स्टोनची पट्टी आलेली आहे, अशी काट आलेले हे स्टोनचे.
ब्लाऊज पीसच्या काठाला पण स्टोन आलेले आहे आणि ब्लाऊज पीसचा कपडा पण छान आहे, क्वालिटी छान आहे ब्लाऊज पीसची पण. तर तुम्हाला पूर्णपणे प्रियंकाने ही साडी दाखवली आहे कशी आहे काय आहे. तिला म्हणजे पूर्ण अशी साडी इतकी सुंदर आहे आणि इतका छान कपडा आहे. जॉर्जेटचा सूत आहे, हे खूप सुंदर आहे आणि एकदम मऊसूद आहे, अंगावर आहे का नाही.
आणि त्यामध्ये बघा हा निळा कलर आलेला आहे, निळा कलर आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या.
भरपूर ताईंचा निळा कलर आवडतोय आहे.
तर याची पण प्राइस
650 रुपये, फक्त 650 मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
हे बघा 650 मध्ये ही तुम्हाला साडी भेटते.
650 मध्ये एवढी सुंदर आणि एवढी छान साडी आणि क्वालिटी एक नंबर आहे.
तर आता एक साडी ओपन करून दाखवली ना, तर आता हा कलर दाखवून दिले तुम्हाला, मी कलर दाखवते पटपट.
हे बघा, त्यामध्ये सगळ्यांच्या आवडतीचा पिवळा कलर. तर पिवळा कलर ही खूप छान दिसेल तुम्हाला. आता ओपन करून दाखवते एक पिवळा कलर मी. हे बघा, अंगावर टाकल्यानंतर बघा किती छान दिसेल. हे बघा, पिवळ्यामध्ये लाल कलरची डिझाईन आली आहे ना, त्यामुळे अजूनच साडी उठून दिसणार आहे आपल्यावर.
खूप सुंदर आहे ना.
हे बघा,
आणि जेव्हा हे काठ असे नाजूक येतं ना, इतके सुंदर वाटते. आता माझ्या साडीला फक्त लेस आलेली आहे, पण लेसमुळे सुद्धा साडी खूप सुंदर वाटते आणि असं वाटतं झटपट घालावा आणि दिवसभर अंगावर असावा, काढू नाही वाटत आहे.
तर एक राणी कलर, एक निळा कलर आणि हा एक पिवळा कलर. पिवळ्या कलर आणि लाल कलरची बांधणीची डिझाईन आलेली आहे. तर बांधणी पॅटर्न आहे हे.
आणि आज थोडंसं आमचं स्लॅबचं काम आहे, त्याच्यामुळे थोडीशी घाई आहे, त्याच्यामुळे आज तुम्हाला आम्ही डबल डबल साड्या दाखवतोय ओपन करून. तर सगळ्या ताईंनी व्यवस्थित बघा साडीची क्वालिटी, साडीची डिझाईन, साडीची काठ. तर प्रियंका तुम्हाला येलो कलर दाखवते आणि मी तुम्हाला ग्रीन बॉटल कलर दाखवते. तर पॅटर्न एकच आहे, ती तुम्हाला जी खोलून दाखवते ती मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आज थोडंसं आमचा स्लॅब पडणार आहे, ते पण व्हिडिओ तुमच्या संगे शेअर करू. तेव्हा त्यावर तो घे आपली दुसरी. हा हे बघ, पूर्ण साडी बघा, खूप सुंदर आहे. साडीचं क्वालिटी, पॅटर्न एक नंबर, पूर्ण स्टोन आलेले साडीला.
खाली धर, खाली खाली.
आणि साडी तुम्हाला बघा, मी साडी दाखवतानाच तुम्हाला साडीचं कळत असं सूत कसं आहे, सूत खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज पीस पण खूप छान आहे. ग्रीन बॉटल कलर आहे. ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढून आणि लगेच पेमेंट डनचा मेसेज पाठवा.
हे बघा, त्यामध्ये ऑरेंज कलर आहे, त्यावरती मस्त ग्रीन कलरची डिझाईन आलेली आहे. आणि संपूर्ण साड्या मी म्हणजे पहिली जी साडी दाखवली तशाच साडी आहे सगळी काही. हे बघा, मस्त अशी स्टोनची लाईन आहे आणि संपूर्ण साडी एकदम छान आणि एकदम सुळसुळीत आहे. आणि हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. ऑरेंज कलरच्या साडीला ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे, पिवळ्या कलरच्या साडीला पिवळ्या कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे.
आणि हे तर पॅटर्न खूपच सुंदर आहे, सगळ्या ताईंना आवडेल हे पण पॅटर्न. आणि साड्या खूप सिंथेटिक आहे, सगळ्या साड्या सिंथेटिक आणलेल्या आहे, पण साड्यांना शाईन आणि क्वालिटी एक नंबर आहे. हे बघ, साडीचे काठ बघून घ्या, पूर्ण स्टोन मध्ये काठ आलेले आणि बॉर्डर पण खूप मोठी आलेली आहे आणि कपडा क्वालिटी एक नंबर आहे साडीचा. म्हणजे आपण साडी जेव्हा अंगावर घालू तेव्हा पण साडीची क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघ, अजिबात फुगणार नाही.
साडीची क्वालिटी पण म्हणजे आपण चापून चोपून नेसू शकतो अशी क्वालिटी साडीची. आणि साडीची सूत एक नंबर आहे. सूत नुसता कापूस आहे, एकदम मऊ आणि एकदम म्हणजे आपण ही साडी बाहेर कार्यक्रमाला पण यूज करू शकतो, बाजारात पण. आणि भरपूर ताई आता म्हणजे असं छोट्या छोट्या मोठं कार्यक्रमला, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला पण अशा साड्या घालतात, कारण मला पण आवडतात. बर्थडे असो, फंक्शन असो छोटं, तरी अशी साडी पटकन घालायला आवडती काठपदर साडीपेक्षा. तर ही साडी पण पार्टीवेअर सारखीच आहे.
हे बघा, त्यामध्ये हा आहे निळा कलर. तर निळा कलर तर सगळ्याच ताईंना आवडतो. किती छान दिसतो ना निळा कलर. हे बघा, सगळेच तर कोणता कलर घेऊ असं तुम्हालाही प्रश्न पडतील.
साड्याचे पॅटर्न खूप छान आले ना प्रिया,
आणि एकदम सुळसुळीत आहे, एकदम छान आहे.
खूप सुंदर आहे.
हे बघा,
आणि साडीचा कपडा बघा ना, कपडा क्वालिटी.
म्हणजे इकडूनही काठांची, म्हणजे हे स्टोनचे काठ इकडूनही येतात आणि इकडूनही येतात, त्यामुळे खूप छान दिसते.
आणि याला पूर्ण जरीचं काम आहे प्रियंका, हे बघ, याला पूर्ण जरीचं काम आलेलं आहे, अजिबात असं निघणार नाही का काही नाही. आणि वॉशेबल आहे, आपण घरी यूज करू शकतो धुवायला वगैरे सगळं. आणि कंटिन्यू आपण घरात वापरली तरी साडीला टेन्शन नाहीये.
हे बघा, संपूर्ण साडी बघून घ्या. साईडनी ना पूर्ण अशी डायमंडची लेस आलेली, खाली स्टोनची लेस, आणि ते स्टोन असे कितीही धुतल्यानंतर निघणार नाही. बऱ्याच त्यांनी ह्या पॅटर्न मधल्या साड्या वापरल्या असेल, म्हणजे त्या स्टोनवाल्या. आणि यामध्ये ही डिझाईन आलेली आहे, डिझाईन खूप सुंदर आहे. आणि हे आले साडीचं ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसही खूप सुंदर दिसणार आहे. जेव्हा आपण स्टिच वगैरे करू ना तेव्हा खूप छान दिसणार आहे साडी. तर या पण साडीची प्राइस 650 रुपये आहे.
फक्त 650 मध्ये तुम्हाला एवढी सुंदर आणि क्वालिटीची साडी भेटणार आहे.
चला तर काल भरपूर ताईंनी लाईव्हला सपोर्ट केला, म्हटले चला सगळ्या ताईंसाठी थोडीशी किंमत ऑफर.
अजून कमी केली आहे असं समजा का ऑफर लावली परत आम्ही तुमच्यासाठी. आणि आपल्या का एक म्हणजे ऑफर तर कायमच निघत असतात, तुम्हाला पण माहिती आहे. आता या साडीचं ब्लाऊज पीस पण असा शाईनचा आलेला आहे आणि गोल्डन आलेला आहे. पिवळ्या साडीला आंबा कलरची साडी म्हणा याला, याला आंबा कलरच्या साडीला गोल्डन कलरचं ब्लाऊज आलेलं आहे आणि ब्लाऊजला पण पूर्ण स्टोनचं काम आलेलं आहे. आणि साडीचा कपडा क्वालिटी तर तुम्ही बघितलीच आहे आता.
तो असा डार्क गर्द पिवळा कलर नाहीये तो.
नाही, आंबा कलर आहे, आंबा कलर म्हटल्या तरी चालेल. पिवळा कलर कसा थोडासा भडक असतो, डार्क असतो. तर बघा साडीचं सूत बघा, तुम्हाला लांबून पण सूत कळत असेल का साडीची क्वालिटी काय असेल.
चला तर पिवळी साडी बघा, लाल साडी बघा. तर कारण स्लॅबचं काम सुरू होणार आहे ना, तर म्हटले चला तुमच्यासोबत बऱ्याच ताईंना साडी ऑर्डर करायची आहे. संपूर्ण साडी बघून घ्या. हा साडीचा
खूप सुंदर आहे, लाल कलर तर खूप छान आहे.
हे बघा, साडीचा हा आहे पदर.
आणि वन साइड घ्या, पिनअप करा, खूप छान दिसणार आहे आपण.
आणि घातल्यानंतर असं साडी असं वाटणार आहे का वजनच नाही. जेव्हा तुम्ही साडी घालाल तेव्हा तुम्हाला माझी आठवण नक्कीच येणार आहे. तर ताई बोलल्या तशीच साडी आहे, कारण भरपूर ताई बोलताय, ताई तुम्ही जशी साडीची क्वालिटी सांगता, जशी तारीफ करता तशीच साडी भेटते. आणि आपल्या सेलचा पण माल भरपूर विकलाय, त्यांच्या पण साड्यांचे रिप्लाय खूप छान आलेले, एक पण रिप्लाय असा नाही आला.
हे बघा, साडीचा हा आहे ब्लाऊज पीस, लाल साडीचा ब्लाऊज पीस. साडीचा ब्लाऊज पीस जेव्हा शिवू ना तेव्हा खूप छान दिसेल आणि तुम्ही खुश होणार आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे. जेव्हा तो ब्लाऊज पीस स्टिच करू आपण, जेव्हा अंगावर साडी आणि ब्लाऊज पीस एकत्र येईल त्यावेळी साडीची एक नंबर दिसणार आहे. त्याच्यामुळे साडी खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज पीसला पण शाईन आलेली आहे आणि साडीला पण शाईन आले.
तर तो मी दाखवला तो लाल कलर आहे, हा डाळिंबी कलर आहे. आता जो मम्मी दाखवते तो डाळिंबी कलर आहे, मी दाखवला तो थोडासा लाल कलर होता.
हो, हा डाळिंबी कलर आहे, म्हणजे असं थोडा ऑरेंज मध्ये पण मिक्स होतोय आणि डाळिंबी पण दिसतोय. हा लाल आणि राणी कलर नाहीये, तर तुम्हाला पण हा कलर डिटेल माहित असेल तर तुम्ही पण सांगा मला हा कलर कोणता आहे.
आता तुम्हीच सांगा कोणता कलर म्हणावा.
तुम्हाला आता
दिसताना तो लालही दिसतोय, ऑरेंजही थोडासा नॉर्मली आणि डाळिंबीही दिसतोय.
आणि साडी पूर्ण लांब रुंद आहे, त्याच्यामुळं ती पण शंका काढून टाका. साडीची हाईट कशी आहे, साडीची क्वालिटी कशी आहे, साडीची क्वालिटी एक नंबर आहे आणि साडी लांब रुंद भरपूर आहे. आणि हे पॅटर्न जे माझ्या अंग जे आज वेअर केलेले आहे ते तर बघा खूप सुंदर आहे, कपडा खूप सुंदर आहे. आणि प्रियंका घातल्या घातल्या म्हणते तू खूप बारीक दिसते मम्मी या साडीमध्ये.
छान पण वाटते ना अंगावर घातल्यानंतर.
आणि साडी आहे का नाही असं वाटतं दिवसभर साडी नसली तरी म्हणजे घालून राहिले तरी चालेल, कारण
हे बघा, तर मम्मी जी वेअर केलेली आहे ती साडी आहे, कपडा क्वालिटी एक नंबर आहे आणि बघू शकता त्यावरती डिझाईनमध्ये असे फुलं फुलंही आलेले आहे. आणि साडीचा हा पदर आहे, संपूर्ण साडी याप्रमाणे येईल. खाली डिझाईन आलेली त्याला आणि वरती डिझाईन आलेली आहे, म्हणजे खालच्या बाजूला आणि नेसत्या बाजूला.
आणि साडी तुमच्या समोरच आहे, साडी मी आज घातलेली आहे.
आणि हे बघा, पदरालाही खूप छान आले, गोंडे वगैरे आलेले आहे.
साडीला अशी
आणि अंगावर तर तुम्हाला मम्मीच्या अंगावरही दिसते कशी दिसते, एकदम हलकी फुलकी वाटते मम्मीला.
म्हणजे घातल्यानंतर असं वाटतं मी खूप बारीक दिसते का काही या साडीत. आणि साडी तुमच्या समोरच आहे, म्हणजे पूर्ण घातलेली साडी आहे.
हे बघा,
हे पूर्ण साडी भरपूर पडला आहे, लांब रुंद भरपूर आहे, त्याच्यामुळं मी काही एवढी बारीक नाहीये, पण तुम्ही बघून घ्या.
आणि साडीला मिऱ्या पण भरपूर पडलेल्या आहे. हो, हे बघा, लांबीही खूप जास्त आहे.
साडी पूर्ण मस्त आणि डिझाईन पण पूर्ण मागून पुढून आलेली आणि साडीची क्वालिटी एक नंबर आहे. आणि साडी बघा खूप सुंदर आहे.
साडी पण मी घातली आज, मला खूप आवडली आहे साडी आणि मी पण काढणार आहे एक साडी ह्याच्यातली, कारण साडी अशी वाटते का खूप छान आहे. दिवसभर अंगावर असली तरी अजून छान वाटेल अंगावर, इतकी साडी आहे. मला बी लई जाड साडी आवडत नाही दिवसभर, तुम्ही बघता मी कधी कधी गाऊन घालते.
चला तर त्यामध्ये एक कलर जो मम्मीने घातलेला आहे तो आहे. त्यानंतर माझ्या हातात जो दिसतोय तो कलर आहे. ही पण साडी तुम्हाला संपूर्ण खोलून दाखवली.
खूप सुंदर आहे हा कलर पण खूप सुंदर आहे.
चला आता त्यामध्ये हा तिसरा कलर. तर साडीचा ब्लाऊज पीस बघा, जांभळा आलेला आहे आणि साडीचा ब्लाऊज पीस बघून घ्या.
जांभळा आलेला आहे.
तर यावरती पण बुट्टीची डिझाईन आलेली आहे आणि लेस पण खूप छान आहे, एकदम अशी बारीक आलेली आहे. काही त्यांना अशी बारीक लेसवाली साडी आवडते ना, तर हे बघा संपूर्ण साडी अशी आहे. तर तुम्हाला मी ना अंगावर पण टाकून दाखवते कशी दिसते. हे बघा अंगावर टाकल्यानंतर खूप छान दिसणार आहे. हे बघा हे काठी एकदम सुळसुळीत आहे, बघू शकतात. वन साइडच घेऊ आपण. साडीचा पदर बघा, पदराला छान मस्त गोंडे आलेले, अंगावर एकदम छान वाटते. कोणताही कलर एकदम छान दिसणार आहे. आता अशा साड्या तर माझ्याकडे भरपूर झालेल्या आहे, म्हणजे अशा कलरच्या. साडीचं काम बघा, साडीचा पोत बघा. तर तुम्हालाही आता व्हिडिओमधून म्हणजे समजत असेल साडीचा पोत कितीही वापरा.
आणि साडीवर अशी म्हणजे आपण घरात यूज करणारे आणि बाहेर म्हणजे अशी जास्त डार्क अशी उठवदार डिझाईन नाहीये, कारण ती जास्त उठवदार डिझाईन आहे ना, खूप अशी बकबक चमकवाणी अशी चांगली नाही वाटत अंगावर. त्या डिझाईन पण एकदम मस्त आहे, अशी उठून नाही दिसणार आणि कपडा क्वालिटी एक नंबर आहे. आणि साडीची घडी बघा, साडी गोळा करते त्याच्यावर तुम्ही साडी समजून घ्या साडीची क्वालिटी कशी आहे. आणि भरपूर ताईंना अशाच साड्या आवडतात, कारण भरपूर साड्या आपण अशा विकलेल्या आहे, भरपूर ताईंना भेटल्या पण नाहीये.
हे बघा त्यामध्ये हा हिरवा कलर आलेला आहे.
ग्रीन बॉटल कलर आहे आणि थोडासा डार्क आहे, हिरवा कलर थोडा लाईट असतो, ग्रीन बॉटल कलर आहे आणि खूप छान आहे.
हे बघा संपूर्ण साडी बघून घ्या, जशी पहिली साडी दाखवली त्याच प्रकारे आलेली आहे. पण आता ओपन करून दाखवते, कारण म्हणजे ओपन केल्यानंतर आणखी आपल्याला कलरही समजतो, साडीही समजते. तर असा ब्लाऊज पीस आलेला आहे तर बॉटल ग्रीन कलरच्या साडीमध्ये.
आणि ब्लॅक साडी आलेली आहे आता. ब्लॅक साडी भरपूर ताईंना आवडते, मला नाही आवडत कारण आम्हाला ब्लॅक नाही घालायचं. आवडायला तर सगळंच आवडतं पण मग घालायचं नाही, काही घरात चालत नाही ब्लॅक, आमच्याही घरात चालत नाही. साडी बघा किती सुंदर वाटते. प्रियंकाला पण मी ब्लॅक कलर नाही वापरू देत जास्त करून.
मला आवडतो पण मग चालत नाही त्याच्यामुळं. खूप सुंदर आहे. साडीची क्वालिटी बघा, साडीची क्वालिटी एक नंबर आहे. आणि साडीला जी लेस आलेली ना ताई, ती लेस सुद्धा शाईन करते. म्हणजे साडी घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ती लेस सुद्धा अशी उठून दिसते आणि अशी जास्त उठवदार म्हणजे अशी बकबक करणारी नाहीये. सिंपल आहे पण लांबून जर बघितलं ना असं वाटतं स्टोनच आहे का काय, इतकी सुंदर आहे. त्या तुम्ही साडी बघितल्या त्याच्यातलाच ब्लॅक कलर आहे आणि साडी एकदम सुळसुळीत आहे, एकदम छान आहे, क्वालिटीला एक नंबर आहे.
चला त्यामधला हा मरून कलर आहे हा. हे बघा मरून कलर पण छान दिसतो. सगळेच कलर खूप सुंदर आलेले आहे. संपूर्ण साडी बघा. आता ज्या प्रकारे मम्मीने सांगितलं त्याच याची साडी आहे, तोच पॅटर्न आहे आणि साडीचा पोत वगैरे सगळं काही सेम आहे. या साडीचा ब्लाऊज पीस आहे.
फक्त तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट डिटेलमध्ये आम्हाला पाठवा, कारण त्या दिवशी ना भरपूर ताईंनी म्हणजे असा बर दिसायचं काही काही, त्याच्यामुळे त्या ताईंना साड्या पण नाही भेटल्या आणि आम्हाला पण कळालं नाही नेमकं यांना कोणती पाहिजे.
चला तर हे तेच पॅटर्न आहे, फक्त याच्यामध्ये थोडीशी लेसमध्ये आणि ब्लाऊज पीसमध्ये डिझाईन वेगळी आली आहे. साडीचा पदर बघा किती सुंदर वाटतोय ना, आणि साडीचा रंग पण आणि साडीचं कापड त्या साडीप्रमाणेच आहे, फक्त लेस. आणि आता ब्लाऊज पीस दाखवते पुढे तुम्हाला मी. तर गोटची म्हणजे याला गोटची लेस आलेली आहे आणि ब्लाऊज पीस डिझायनर आलेले आहे. तुम्हाला दाखवते पुढे मी. हे बघा अंगावर टाकल्यानंतर किती छान वाटतंय ना, पदर किती सुंदर दिसतोय.
मस्त छान वाटतं. आणि ह्या साड्या तुम्ही पण बघेले याच्यावर पण आहे ना, इंस्टाग्रामवर पण आहे ना ह्या साड्या, आणि त्याच्यावर साडीची प्राइस पण वेगळी आहे आणि आमची पण वेगळी आहे, तुम्ही बघून घ्या.
इंस्टाग्रामला ट्रेंडिंग साडी होती. हे बघा,
950 मध्ये काहींनी साड्या विकलेल्या आहे, पण आपल्याकडे फक्त 650 मध्ये तुम्हाला मिळणार आहे, घरपोच मिळणार आहे ती पण.
हे बघा इथे संपूर्ण ही साडी प्लेन आलेली आहे आणि थोडी डिझाईन मध्ये चेंज आलेले आहे. तर संपूर्ण साडी बघा, या साडीचाही स्क्रीनशॉट घ्या. आणि
या साडीचं ब्लाऊज पीस बघा तुम्ही, आणि ही साडी तुम्ही बघा दुसऱ्याही याच्यावर बघा, 950 मध्ये ही साडी विकताय, आपल्याकडे फक्त 650 मध्ये भेटते तुम्हाला. आणि साडीचा कपडा बघा, साडीची क्वालिटी एक नंबर आहे,
तर त्यामध्ये आपल्याकडे 3 पॅटर्न आहे, म्हणजे 3 कलर आहे. तुम्हाला जोही कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा. तर हा कॉफी कलर आलेला आहे, हे बघा. तर 3 कलर आहे आणि त्यामध्ये भरपूर काही कलर आहे, म्हणजे ब्लाऊज पीस डिझाईन मध्ये वेगळं. तर तुम्हाला जोही पॅटर्न पाहिजे, जोही कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला पाठवा. कलर बघा, कॉफी कलर किती सुंदर दिसतोय ना.
कपडा क्वालिटी एक आहे, दोन्ही साड्यांची कपडा क्वालिटी एक आहे, फक्त ब्लाऊज पीस अलग आलेले आहे.
हे बघा ब्लाऊज पीस.
याचं ब्लाऊज पीस चौकटमध्ये आलेलं आहे आणि त्याचं बुट्टी आलेली आहे, एवढाच फरक आलेला आहे फक्त.
चला तर आता हा कॉफी कलर दाखवला आणि त्यामध्ये आता हा पुन्हा कॉफी कलर आणलेला आहे. आणि बरं
जो तुम्हाला दाखवला तोच पॅटर्न आहे याचा एक.
तर याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतात. तर हा कलर पाहिजे असेल तर.
चला तर काल लाईव्ह मध्ये बघितलं, त्यामध्ये कोणतेही कलर बाकी ते तुम्हाला सगळे दाखवून देते पुन्हा एकदा. तर नैना पॅटर्न आहे, काही ताई जॉईन नाही झाले त्यांच्यासाठी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. नैना पॅटर्न सगळ्याच ताईंना आवडतो. चला तर ही साडी ओपन करून दाखवते तुम्हाला. त्यामध्ये मस्त असा डिझायनर ब्लाऊज पीस आले ना, आणि साडीचा पोत बघा आणि साडीचा कलर बघा. हे बघा साडीचं कापड खूप छान आहे आणि साडीचे काठ पण खूप भारी दिसतात. हे बघा साडीचे काठ.
साडीचा कपडा पूर्ण सिल्क मध्ये आलेला आहे, मस्त आहे आणि सिल्क कपडा आहे हा ताई.
हो.
तर कपड्याचं पण बघून घ्या, क्वालिटी पण बघून घ्या, शाईन पण आहे कपड्याला आणि सिल्क कपडा आहे. अंगावर आहे का नाही कपडा पण इतका मस्त आहे.
हे बघा अंगावर पण खूप छान दिसते. आणि असं एका साईडला ब्लाऊज पीस टाकून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा असं दिसतं. हे बघा छान वाटतंय ना, जेव्हा आपण ब्लाऊज वगैरे घालू ना शिवून तेव्हा खूप छान दिसेल.
टीच केल्यावर तर खूप छान आहे.
तर ते पाहायला येतं. आणि तुम्हाला आता ब्लाऊज पीस पण दाखवते. साडी ही बघून घ्या, संपूर्ण साडी अशी येईल. साडीचा पोत सिल्क आहे, हे सिल्क आहे आणि एकदम अशी शाईन करणारी साडी आहे. हे बघा एकदम लांबी रुंदी खूप आहे साडीला, लांबी रुंदी ही खूप आहे.
आणि ब्लाऊजचा कपडा पण छान आहे ना प्रियंका.
आणि साडीचं हे ब्लाऊज पीस आलेले आहे, वेगळं आलेले आहे असं. आणि बघा डिझाईन बघा ब्लाऊज पीसची किती छान आहे, कोहिरीची डिझाईन आलेली आहे आणि खूप सुंदर वाटते. आणि अशी कटवर्कची आलेली आहे. हे ना कटवर्कचं आहे आणि त्याला लेस पण खूप भारी दिसते. बघा ही एकदम शाईन करते ती डिझाईन.
जेव्हा मी हा पीस मी पण घेतलेला आहे, जेव्हा मी तुम्हाला टीच करून आणि घालून दाखवल तेव्हा माझ्या अंगावर पण बघा.
प्रत्येक पॅटर्न मधले एक एक पॅटर्न काढते मम्मी.
आणि जी साडी परत आपल्याला मिळेल का नाही मिळेल त्याची गॅरंटी नाही राहत, त्याच्यामुळे जो पॅटर्न आवडला.
नाही ना साडी तर लवकर भेटतच नाही, म्हणून ज्या ताईंना पाहिजे त्यांनी पटपट ऑर्डर करा. नाही ना साडी. हे बघा साडीचा ब्लाऊज पीस,
साडीचं ब्लाऊज पीस दाखवते, साडी दाखवते प्रियंका. साडीचं ब्लाऊज पीस पण छान आहे, साडी पण बघा खूप छान आहे आणि एकदम अशी चापून चुपून नेसणारी, अजिबात साडी फुगणारी नाहीये.
हे बघा
आणि साडीचा कपडा सिल्क मध्ये आलेला आहे ताई.
साडी बघून घ्या तुम्ही. आणि साडीचा ब्लाऊज पीस मम्मी दाखवते. जी पहिली साडी दाखवली ना त्याचप्रमाणे हा कलर आहे, ज्या ताईंना हा कलर पाहिजे असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
चिंतामणी कलर आहे हा पण आणि खूप सुंदर आहे ताई चिंतामणी कलर पण. तुम्हाला तीन साड्या, आता याच्यातले फक्त तीनच पीस राहिले आपल्या शिल्लक. तर ज्या ताईंना पाहिजे असेल त्या ताईंनी लगेच ऑर्डर करा, कारण हे पण कलर खूप सुंदर आहे आणि 750 रुपये प्राइस आहे ह्या साडीची.
प्राइस पण सांगून दे.
750 रुपये प्राइस आहे ताई. ज्या ताईंना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट काढून आणि लगेच ऑर्डर करा.
चला, नैना साडीमध्ये ना हाही कलर खूप सुंदर आहे, पिस्ता कलर आहे. तर तुम्हाला जो पण कलर आवडला त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि आता तुम्हाला साडीवरून पण समजतंय, दोन साड्या तुम्हाला 2 ते 3 साड्या ओपन करून दाखवल्या. तर हे आहे ब्लाऊज पीस आणि संपूर्ण साडी अशा प्रकारे येणार आहे. तर हे बघा. चला तर आता पुढचा पॅटर्न दाखवते तुम्हाला मी.
मागच्या आपण हा पॅटर्न विकलेला आहे, भरपूर ताईंना आवडला आहे आपल्याकडं, बाकी पण नव्हता राहिलेला, तो पॅटर्न परत आलेला आहे आपल्याकडं. आणि या साडीची प्राइस फक्त 650 मध्ये आलेली आहे तुम्हाला, तेव्हा आपण 700ला विकलेला आहे. आणि साडीचा कपडा बघा, क्वालिटी बघा, एक नंबर आहे. आणि साडी नाही, स्टोन नाही आले, साडीवर चमक आलेली आहे, जरीची चमक आलेली आहे साडीला.
स्टोन आलेले वाटतं ना ते स्टोन.
साडीवर जी बारीक दिसते ती जरीची चमक आहे. आणि साडीचे काठ बघा एकदम सिंथेटिक आहे, कपडा एकदम मस्त आहे, म्हणजे आपण असं पटकन झटकन घालू पण शकतो.
तुझ्याकडे आहे ना अशी काठांची साडी?
हो, माझ्याकडे पण आहे, मी 2-3 वर्ष वापरलेली आहे, आता टाकून दिलेली आहे, भरपूर साडी वापरले घातल्यानंतर.
नाही, ते काठ खूप छान दिसतात घातल्यानंतर असं.
आणि क्वालिटी बघा साडीची, कपडा बघा एक नंबर आहे. तुम्हाला आता मी यातले हा एक पीस ओपन करून दाखवते, बाकीचे सगळे तुम्हाला कलर दाखवते. तर सगळ्या ताईंनी लक्षपूर्वक बघा साडीची क्वालिटी आणि कपडा.
साडीची डिझाईन संपूर्ण अशीच येईल आणि ब्लाऊज पीस पण सुंदर आलाय ना.
आणि ब्लाऊज पीस बघा किती छान आहे. ब्लाऊजला पीसला पण मध्ये मध्ये अशी शाईन आलेली आहे आणि त्याला पण थोडीशी नॉर्मल चमक आलेली आहे मध्ये साडीला. आणि साडीचा कपडा क्वालिटी तर तुम्हाला बघा बघतानीच कळत असेल का काय क्वालिटी आहे. प्रियंका काढू काढू दे मी, आमची आज थोडी स्लॅबची गर्दी आहे ताई, समजून घ्या.
हां,
तुम्हाला पण दाखवतो आमचा स्लॅब.
दाखव दाखव, हे दाखव ओपन करून. ती घडी दाखव, एकच कलर आहे ना.
न्यू ब्लू कलर आहे आणि खूप छान कलर आहे. आणि साडीची घडी बघा, तुम्हाला ही साडी तर तुमच्यापर्यंत आल्यावर खूप तुम्ही मला पहिले कमेंट करून सांगणार आहे ताई साडी एक नंबर आलेली आहे. साडी बघा, साडीचा कपडा बघा, क्वालिटी बघा, एक नंबर आहे. साडीचं ब्लाऊज पीस भरपूर मोठं आलेलं आहे ताई. साडीचं ब्लाऊज पीस 1 मीटरचं आलेलं आहे ह्या साडीमध्ये. आणि साडी बघा, आणि साडीची प्राइस फक्त 650 रुपये. 650 मध्ये तुम्हाला घरपोच एवढी सुंदर साडी येते. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या जी साडी आणि पटपट ऑर्डर करा, कारण साड्या शिल्लक राहत नाही आपल्याकडं.
आता तुम्हाला मी कलर ती ग्रीन बॉटल दाखवली, त्याच्यातलाच मरून कलर येत आहे. याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. जो तुम्हाला खोलून दाखवला तोच पीस आहे आणि सेम तशीच डिझाईन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढा. आणि साडी आणि कपडा एकच येणार आहे, काहीच बदल येणार नाही, फक्त कलर मध्ये. तर याचा मरून कलर आहे आणि याचा रेड कलर आहे.
इसमें बहुत सारे
आज रेड कलर प्रियंका जास्त दाखवू राहिली तुम्हाला आणि मी हा दाखवते. याचा पण खूप छान आहे, याचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या आणि रेड कलरचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या. साडी तुम्हाला जशी खोलेले आणि जशी क्वालिटी आहे तशीच.
जशा दोन साड्या ओपन करून दाखवल्या तशाच आहेत.
या तो हम
याचा रेड कलर आहे आणि मी हीच साडी वापरली, खूप धुमसून वापरलेली आहे. आणि कशी अजून पण मी मला आवड म्हणजे वाटली तर मी कधी पण घालते, कारण अंगावर साडी आहे का नाही, इतकी जबरदस्त साडी आहे.
अजून पण वापरते. तो निळा कलर दाखवला ना तर तोच आलेला आहे डबल.
तुम्हाला जो मी ओपन केला निळा कलर त्यातली साडी आहे, तोच पीस आहे, फक्त कलर डबल दाखवलेला आहे हा.
हा पण लाल कलर आलेला आहे. काय काय पीस डबल डबल आणलेले कारण
हो, भरपूर पीस आणलेले आहे, कारण क्वालिटीच एक नंबर आहे साडीची. आणि मला माहिती आहे ही साडी तर राहणारच नाही.
थोडासा गाड्यांचा आवाज येईल, आता स्लॅबचं काम सुरूच होणार आहे लवकर.
कौन बोलता है?
हे बघा, त्यामध्ये हा जांभळा कलर बघा.
जांभळा कलर बघा, ज्यात आहे ना जांभळ्या कलरचे तर खूप फॅन असतात. जांभळा कलर बघा, खूप सुंदर आहे.
अब
फक्त तुम्हाला जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवा.
आणि बघा हा एक last and best colour,
लिपस्टिक लगा है या लिपस्टिक।
last and best colour आहे. एकदम छान कलर आहे, सगळेच कलर खूप सुंदर आहे.
हाच काल संध्या मावशीने हाच कलर घेतलाय.
हा हे बघा, अंगावर टाकल्यानंतर खूप सुरेख दिसेल. चला आता भरपूर पॅटर्न दाखवले तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, तर सगळेच पॅटर्न तुम्हाला आवडलेच असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
भरपूर खूप छान पॅटर्न दाखवले.
आणि स्क्रीनवर जो नंबर दिसतोय ना त्या नंबरवर आम्हाला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. आणि स्क्रीनशॉट आहे ना म्हणजे थोडा व्यवस्थित पाठवा, कारण समजत नाही आम्हाला. आणि बऱ्याच त्यांना अजूनही ऑर्डर कशी करायची माहीत नाही, तर तुम्हाला जो स्क्रीनवर नंबर दिसतो त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला साडीचा फोटो टाका, स्क्रीनशॉट पाठवा आणि साडीला मग आम्ही तुम्हाला सगळी माहिती देतोच व्यवस्थित. आणि रिप्लाय यायला थोडासा उशीर झाला तर समजून घ्या, लगेच आम्ही रिप्लाय तर करतो, कधी कधी वेळ होतो. चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते.
फोटो काढून घेऊ.
आणि इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.